ठीक आहे. नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या जे प्रचार प्रसार जो जोरात चाललेला आहे प्रत्येक पक्षाचा वसई तालुक्यामध्ये, त्याचा एक दृश्य वसईमध्ये पण दिसून येत आहे. त्याचा परिसर आहे आगाशी. आगाशीमध्ये बघितलं गेले तर भारतीय जनता पार्टीचे जे पण कार्यकर्ता आहेत ते भरपूर तन मन धननी आपले उमेदवार स्नेहा दुबे यांचा प्रचार करत आहे. सध्या आमच्या जोडीला सर्व कार्यकर्ता उपस्थित आहे. आम्ही त्यांच्याशी खास चर्चा करणार आहे, कारण की प्रचार हे एक वेगळा भाग असतो आणि आता शेवटचे जे दिवस उरलेले 3-4 दिवसात त्यात काय कायापालट होणार आहे त्यांच्याशी आपण डायरेक्ट चर्चा करणार आहे. नमस्कार, आपलं नाव सांगा.
राजेंद्र म्हात्रे.
काय वाटतंय, कशा प्रकार चालू आहे?
प्रचार एकदम ठणठणीत आहे आणि सगळे मन लावून आम्ही प्रचार करत आहे. वरून आदेशानुसार आम्ही ते पालन करून आम्ही आमच्या वतीने व्यवस्थितपणे प्रचार करत आहे आणि आम्ही जिथे जिथे प्रचार करतोय तिथे आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळालेला आहे. त्याला कारण हे आहे की मुख्यमंत्री लाडक्या बहिणीचे योजनेचं ज्याने लाभार्थी ज्या महिला आहेत त्यांच्या चेहऱ्यावर आम्हाला आज भरपूर दिवसापासून म्हणजे जे प्रचार करत्यापासून ते आजपर्यंत आम्हाला त्यांचं तोंडावर हसणं आहे.
हसणं आहे, योजना चांगली आहे, पण विरोधकांचं म्हणणं पण काहीतरी वेगळं आहे.
आहे. ते आता हे बघा, विरोध करणारे पाहिजेतच, आपल्याला विरोध करणारे पाहिजेतच, तर ती योजना आणखी फास्ट चालणार.
विरोध करणारे पाहिजे म्हणून योजना चांगली चालते असं यांचं म्हणणं आहे. अजून लोक आहे त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहे. काय सांगणार, आपलं नाव सांगा. एक युवा आहे तुम्ही आणि प्रचारमध्ये उतरलेले भारतीय जनता पार्टीसाठी, काय सांगता?
माझं नाव प्रीत भोईर. तर आता आम्ही पाहत आहेत, मी एवढ्या दिवसांनी भारतीय जनता पार्टीचा प्रचार करत आहेत, तर आता आम्हाला जनतेचा खूप चांगला म्हणजे खूप चांगलाच प्रतिसाद मिळतोय का आता 20 वर्ष झाले सुद्धा जनता काय माझं 19 वय आहे.
किती वय आहे आपला?
म्हणजे मला इथून तिथून सगळ्या
19 वय. तर भारतीय जनता पार्टी का आवडली?
का कारण
इकडे स्थानिक पार्टी बहुजन विकास आघाडी होती.
कारण पहिल्यापासून हिंदुत्व जपणारी जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी आहे, त्यासाठी आवडली. पण इथे सगळे जनता एकदम खूप मस्त चांगली आहे. आता भारतीय जनता पार्टीला सपोर्ट करते, सगळीजणं आता सपोर्ट करत आहेत. तर आता 20 वर्ष झाले का डेव्हलपमेंट्स आता कमी आहेत आपल्या एरियामध्ये, तर जनता पण खूप जागृत झालेली आहे का आता बरं भारतीय जनता पार्टीला आता विजय यावर्षी आलंच पाहिजे, नक्कीच येणार असं जनता बोलते आम्हाला सगळं.
युवा आहे, त्यांचा विश्वास, वय फक्त 19 आहे, पण त्यांचा विश्वास आहे का भारतीय जनता पार्टी येणाऱ्या दिवसामध्ये काहीतरी बदल घडेल आणि त्यांचं भविष्य काहीतरी चांगला करणार आहे. आमच्या जोडीला थेट भूपेश राऊत आहे, जे भारतीय जनता पार्टीचा जे आगाशी पूर्ण परिसर त्यांनी पिंजरून काढलेला आहे आणि गेली लोकसभामध्ये पण त्यांना चांगला प्रतिसाद लोकांकडून भेटलेला. भूपेश राऊतजी नमस्कार, आमच्या चॅनलवरती. काय सांगणार, कशा प्रकारचा प्रचार चालू आहे? पूर्ण दमखम तुम्ही नेहमी निवडणूकमध्ये लावून टाकतात.
आता बघा, आमच्या स्नेहाताई दुबे या भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या उमेदवार आहेत. त्यांचा प्रचार एवढा जोरात चालू आहे की घरोघरी जाऊन, बिल्डिंगमध्ये जाऊन प्रत्येकाला आम्ही आवाहन करीत आहोत की यावेळेला आपल्याला एकत्र येऊन आणि संघटित होऊन मतदान करायचं आहे. एक एक मत महत्त्वाचं आहे आणि आपल्या लाडक्या बहीण सौ स्नेहाताई दुबे पंडित यांना प्रचंड बहुमताने विजयी करायचे आहे. तसेच जेवढ्या लाडक्या बहिणीच्या लाभार्थी आहेत, ज्यांना या लाडक्या मुख्यमंत्री लाडक्या बहिणीच्या योजनेचा फायदा झाला, त्यांना पण घरोघरी जाऊन आम्ही सांगितलेलं आहे की तुम्हाला जो हा लाभ झालेला आहे तो लाभ आता तुम्ही मतदानातून दाखवायचा आहे की आम्हाला मुख्यमंत्र्यांनी जो निधी दिला म्हणजे लाडक्या बहिणीच्या माध्यमातून, त्याच्यामुळे आम्हाला घराघरामध्ये काही वस्तू आणता आल्या, म्हणजे काही लोनवरती काही घरामध्ये काही वस्तू किंवा काही अशा सुविधा घेता आल्या, त्याचा लाभ झालेला आहे. त्याच्यामुळे त्या पण खुश आहेत. त्याच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य आहे आणि ते बोलतात की आम्ही आपल्या स्नेहाताई दुबे यांनाच मतदान करणार.
पण इतर महिला जे बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ता आहे महिला, त्यांचं असं म्हणणं आहे का तुम्ही त्यांना अपंग करताय महिलांना, कारण की रोजगार द्यावाची गरज होती तर तुम्ही त्यांना एक निधी म्हणून पैसे देताय, रोजगारने वंचित होत आहे, त्यावरती काय सांगणार?
आता बहुजन विकास आघाडीच्या महिला असं बोलणारच, कारण त्यांचे जे पक्षश्रेष्ठी आहेत त्यांनी त्यांना सांगितलं असं बोलायला. आता राहिला सवाल असा की कोणतीच योजना देऊन कधी सरकार कधी कोणत्या महिलांना अशक्त करत नाही, तर सशक्त करते. आणि महिलांसाठी महिला बालकल्याणपासून ते महिला सशक्तीकरणासाठी आमच्या सरकारने भरपूर योजना आणलेल्या आहेत, तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी आणलेल्या आहेत. त्याच्यामुळे असा फेक नरेटिव्हपासून सुद्धा काही फरक पडणार नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतनं यावेळेला भरभरून मतदार होणार आहे भारतीय जनता पार्टीला.
पण निवडणुकीच्या वेळी हे सर्व योजना का उपयोग झाली आणि प्रचार झाली, मग का याच्या अगोदर पण करता आला असता? 5 वर्ष तुमचं राज्य होता, केंद्रात तुमचं राज्य आहे, तर अगोदर पण ही गरज होती ना लोकांना, तर या निवडणुकीच्या 2-3 महिन्या अगोदर एवढी एवढी योजना आणणं नेमकं कारण काय?
नाही, तसं काय विशेष नाही की निवडणुकीच्या अगोदर आणली असं. ही योजना एक प्रकारे आधीपासून आमच्या उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये होतीच, पण त्याच्या अगोदरसुद्धा आमच्या सरकारने महिलांसाठी भरपूर योजना आणलेल्या आहेत. तुम्हाला माहितीच आहे, घरोघर शौचालय ती ही तर एक आपली योजना आहे की ज्यांना महिलांना बाहेर जाऊ लागत होतं की शौचालयाला, तर घर घर शौचालय पण योजना आणल्या. आणि महिलांसाठी अशा अनेक योजना आहेत की ज्या आमच्या सरकारने आणल्या, त्या मी प्रत्येक योजनेचं तर सांगू शकत नाही, पण तुम्हाला माहिती आहे.
पण लाडक्या भावाचं काय? मग महिलांना तुम्ही एक ठिकाणी निधी देणार आणि लाडक्या भावाला तुम्ही जे महागाई वाढून त्यांच्याकडनं पैसे वसुली करून आणि त्यात महिलांना देणार, तर त्यात पर्याय काय माग?
नाही, असं काही नाही, महागाई अशी काहीच वाढलेली नाही आहे. तुम्ही बघितलं तर पहिले लोकांना 5,000 10,000 पगार होते, तर आता पहिले तुम्ही तर 20,000 25,000 ते 50,000पर्यंत पगार आहेत. जशी महागाई वाढली, जनसंख्या वाढली आपल्या देशामध्ये, आपल्या देशाची लोकसंख्या 140 करोडच्या वरती गेलेली आहे, त्या अनुषंगाने पगार पण वाढलेले आहेत. थोडंसं महागाई होणारच, कारण एवढी जनता त्यांना पोसायचं आहे. प्लस आपली गव्हर्नमेंटनी आतापर्यंत कोविडमध्ये पण एवढ्या जनतेला वॅक्सिन दिलं, आपल्या मोदी सरकारने वॅक्सिन दिलं. जगामध्ये आपल्या वॅक्सिनला विरोध झालेला, पण मोदी सरकारने वॅक्सिन देऊन आणि तसंच कोविडमध्ये आपले काय म्हणतात त्याला राशन दिलं, जेवण दिलं लोकांना, फ्री फ्री राशन दिलं, जेवण दिलं, हे सगळे उपकार केलेलेच आहेत. उपकार म्हणजे काही उपकार नाही त्याला म्हणता येणार. या सगळ्या योजना अंतर्गत आपल्या सर्व जनतेला याचा लाभ मिळालेला आहे.
हितेंद्र ठाकूर यांचा थेट म्हणणं आहे का ज्यांनी पण तुम्ही त्यांनी वाटप केलं आहे करोनामध्ये, त्यांनी वॅक्सिन केले आणि प्लस त्यांनी जे एवढे मोठे मोठे आता कार्यशैली जे लगेच लॉन्च होणार आहे, त्यांनी जिंकून येणार असा त्यांचा विश्वास आहे. त्यानंतर मोठे मोठे विकासक होणार आहे, ब्रिजेस बनणार आहे, त्यावरती आपण काय सांगणार? त्यांनी तर डायरेक्टली थेट लोकांना प्रसिद्धी देऊन टाकली.
आता बघा, आताच एक 8 ते 10 दिवसापूर्वी आचारसंहिता लागायच्या अगोदर मारंबळपाडा येथे EHV स्टेशनचं भूमिपूजन केलं. त्याच्यामध्ये स्वतः हितेंद्र ठाकूरनी क्लिअर कट सांगितलेलं आहे की ही योजना आम्हाला आपले ऊर्जा मंत्री, उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे जे श्री देवेंद्र फडणवीस यांच्या मदतीमुळेच झालेली आहे. म्हणजेच असे उपक्रम जे आहेत ते राज्य सरकारकडनं त्याची मंजुरी मिळते आणि हितेंद्र ठाकूर त्याच्याकडे नारळ फोडत आहेत.
तर ते आमदारचं दायित्व असतो ना काम करायचं, काम प्रस्तावित करायचं, मागणी करायचं, हे आमदाराचं काम आहे.
पण जसे हितेंद्र ठाकूरने एक लोकप्रतिनिधी म्हणून मागणी केली आहे, तसेच भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी, जिल्हाध्यक्षांनी पण 3-4 वर्षापूर्वी याच्या मागण्या केलेल्या आहेत. म्हणजे संयुक्त विद्यमान झाल्या आहेत, पण त्याचा फॉलोअप अगोदर आमच्या पक्षाच्या आमच्या जिल्हाधिकारी जिल्हाध्यक्षांनी वगैरे घेतलेला आहे.
काय वाटतं आता स्नेहा दुबेसाठी तुम्ही प्रचार करत आहे, प्रचारमध्ये जोश सुद्धा आहे तुमच्या वतीने, किती मताचा फर होणार आणि किती मतांनी विजय होणार? कारण हितेंद्र ठाकूर आहे समोर, 7 टर्म ते जिंकून आलेले आणि त्यांचा विश्वास आताही कायम आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी विजय पाटील आहे, त्यांच्यावरती जे गरीब जनता आहे, असारा जनता त्यांच्या जोडीला आहे, तर स्नेहा दुबे त्याच्यातनं कशी जिंकून येणार?
आता बघा, Vasai133 विधानसभेमध्ये त्रिशंकू लढत आहे. बहुजन विकास आघाडीचे स्थानिक आमदार हितेंद्र ठाकूर आहेत, नंतर आमच्या स्नेहाताई दुबे पंडित आहेत ज्या भारतीय जनता पार्टी महायुतीच्या उमेदवार आहेत, आणि विजय पाटील हे महाविकास आघाडीचे. विजय पाटील यांचा पंजा आहे. काँग्रेसला वसईच्या जनतेने नाकारलेले आहे. याला सह हितेंद्र ठाकूर यांचा, हितेंद्र ठाकूर यांनी 35 वर्षामध्ये जे काही कार्य केलेलं आहे, जर त्यांनी कार्य केलेलं असेल तर जनता त्यांना साथ देईल. अदरवाईज आता कळेलच या इलेक्शनला 20 तारखेला 23 तारखेला निर्णय लागणारच आहे. आणि आमच्या स्नेहाताई दुबे या सक्षम कार्यकर्ते आहेत आणि त्यांना त्यांच्या वडिलांचा वारसा मिळालेला आहे. जशा विवेकभाऊ पंडित यांचं कार्य तुम्हाला माहितीच आहे आणि तसेच स्नेहाताई दुबे यांचं पण कार्य आहे. नुसत्या वसईमध्ये नाही तर सांगली, सातारा, महाराष्ट्रामध्ये पूर्ण महाराष्ट्रात हे पिंजून काढलेलं आहे.
धन्यवाद भूपेशजी आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. हे होते भूपेशराव, तसेच त्यांचे तमाम कार्यकर्ता जे भारतीय जनता पार्टीचे साठी दिवस रात बघून ते काम करत आहेत फक्त स्नेहा दुबे भरपूर मतांनी विजय होण्यासाठी. पण आता बघण्यासारखे त्रिकोणी लढत आहे. एक ठिकाणी 7 टर्म राहिलेले आमदार हितेंद्र ठाकूर आहे आणि दुसऱ्या ठिकाणी विजय पाटील जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे आणि तिसऱ्या ठिकाणी जे यांचे भारतीय जनता पार्टीचे पहिला 40 वर्षानंतर जे उमेदवार दिलेले महिला उमेदवार स्नेहा दुबे. आता लढाई कशी असणार आहे, कशा प्रकारचा जोश असणार आहे ते 20 तारखेलाच माहीत पडणार की किती संख्याने लोक घरातनं बाहेर पडून या लोकांना मतं करणार आणि 23 तारखेमध्ये जे निकाल निघणार आहे, कोण विजय होतो आणि कोण पराभव ते बघण्यासारखं आहे. आतापर्यंत एवढंच. आमची पुढची वाटचाल या सर्व अपडेट आमच्या चॅनलच्या मार्फत आम्ही देत राहू. चॅनलवर नवीन असाल तर कृपया करून चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि न्यूज आवडली असेल तर कृपया करून जास्त जास्त शेअर करा. धन्यवाद.